माजी उपसरपंच अमित बापू येलकर, अध्यक्ष वीरेंद्र आगरकर, आपण या ठिकाणी आलात. नारायण शेठ भुजबळ, आपण या ठिकाणी आलात.
आमना दहा पंधरा वर्षापासून जो कार्यकर्ता समुदाय छे, त्या सगळ्यांनी आणि आपले सगळ्यांनी एकत्र बोलायचं कानबाई माताना आशीर्वाद घाल. आज हा कार्यक्रम मागला तीन चार वर्ष, ये तिसरं वर्ष छे. त्यामुळे आज आपण सगळं कानबाई माताना दर्शन घ्यायला आपले कानबाई माता सगळं भरभराटी.
विनंती करतो की या कार्यक्रमाला शुभेच्छा आणि तुम्ही शुभेच्छा आणि सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करायच्या.
नमस्कार. आज
ज्यांना कोणाला जेवायचं असेल, कृपया त्यांनी आधी जेवण करून घ्यायचं. जर गोंधळ केला तर तुम्हाला
बोला. राम राम मंडळी, जय खानदेश म्हणा भाऊसून. सालाबादाप्रमाणे जो आपला कानबाई माताना जो कार्यक्रम होत जाता पुनामा, चाकणमा, श्रेयस लॉन्सले म्हणा, पुरा पुनामा जटे जटे आपला कार्यक्रम होतो खूप छान प्रकारे आणि अशी आपली संस्कृती, आपली रूढी परंपरा अशी चालू राहू द्या, एवढंच बोलायचं आणि एकदम जबरदस्त कार्यक्रम होता.
नमस्कार, कानबाई माता की जय. आज खानदेशाचा हा जो काय कार्यक्रम आहे, कानबाई मातेचा उत्सव, जो दोन, तीन आणि चार असा तीन दिवसाचा आपण आयोजन केलं होतं चाकण श्रेया लॉन्स येथे. तर आज तीन तारखेला एवढा प्रचंड प्रतिसाद आहे खानदेशवासियांचा की तुम्ही जर बघू शकता, मागं पूर्ण हाऊसफुल भरलेला आहे. जेवणाच्या कडे पण सगळी गर्दी आहे, इथं रस्त्यात पण गर्दी आहे आणि हा हॉल हा प्रचंड भरलेला आहे. इथं भरपूर खानदेशी फेम, जसं की राणी कुमावत असेल, अशोक वनारसे असतील, इतर पण भरपूर कलाकार जे आलेले आहेत, त्यांच्या प्रतिसाद एवढा प्रचंड आहे की जेणेकरून इथं लोक त्याला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत आणि या का- कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत. Thank you.